दरम्यान जम्मू काश्मीरच्या पहलगाममधून नागपूरचे रूपचंदानी कुटुंबीय आता सुरक्षित नागपुरात दाखल झालेत. सिमरन रूपचंदानी यांनी गोळीबाराचा आवाज ऐकताच घटनास्थळावरून उडी मारली होती. टेकडीवरून उडी मारल्यामुळे त्यांचा जीव या घटनेत वाचला. त्यांचे पती तिलक रूपचंदानी आणि मुलगा गर्व रूपचंदानी यांचा सुद्धा जीव या घटनेत वाचलाय.
कश्मीर में जब हमारा पहला गए तो पहलगामी का पहला ही स्पॉट
हे तिघेही रूपचंदानी कुटुंबातील सदस्य सुरक्षितरित्या आता नागपुरात दाखल झालेत. या संदर्भात रूपचंदानी कुटुंबियांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे संपूर्ण नागपूरचे जे लोक अडकले होते, अमरावतीचे लोक अडकले होते, त्यांना नागपुरात आणण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली होती आणि एक अधिकारी सुद्धा काश्मीरमध्ये पाठवण्यात आले होते. दिल्लीचे जे OSD आहेत देवेंद्र फडणवीस यांचे, ते सगळं लक्ष ठेवून होते. नागपुर आने के लिए किसने मदद की आपको और कब आप नागपुर पहुंचे?
नागपुर हम कल रात को पहुंचे हैं. नागपुर के लिए हमारे को जैसे श्रीनगर से मुंबई की फ़्लाइट जो थी वो मुख्यमंत्री जी की तरफ से मिली थी, क्योंकि फ़्लाइट्स वहाँ पे मिल ही नहीं रही थी, लोग पैनिक कर रहे थे, लोग पागल हो रहे थे क्योंकि फ़्लाइट में टिकट ही नहीं थी. तो मुख्यमंत्री जी को मैंने, विक्की कुकरेजा जी हमारे, मैंने उनको फ़ोन किया, मतलब फ़्लाइट की टिकट मेरे को कैसे भी करके दिलवाओ और ऐसे ऐसी पोजीशन है. उन्होंने CMO portal पे शायद डाले और वहाँ से फिर धनंजय मुंडे जी है, वो मेरे से कंटिन्यू टच में थे. धनंजय मुंडे जी, हाँ, अब एक्चुअल मेरे को कुछ मुंडे जी बोले, उन्होंने मुंडे बोले, सर मैं मुंडे बोल रहा हूँ, और कंटिन्यू टच में थे.
मुंडे, OSD Munde.
एयरपोर्ट तक के पहुंचने तक वो मेरे से टच में थे कि बोले आप एयरपोर्ट पहुंच गए, बोला हाँ मैं निकला हूँ. बोले आपको कुछ चाहिए? बोला नहीं नहीं, मेरा मतलब मेरे पास सब है, सिर्फ मेरे को टिकट चाहिए, मैं यहाँ से मुंबई तक पहुँच सकूँ. मुंबई के आगे भी मेरा सब किया हुआ है. लेकिन मेरे से जैसे विंकी रुघवानी जी सर भी, ये भी कंटिन्यू टच में थे और विक्की कुकरेजा जी ने भी मेरे को 2 कॉल किए और मुंडे जी भी मेरे साथ.
कैसे नागपुर आप पहुंच गई है, आपकी अपेक्षा है क्या है मोदी जी से?
बस मैं घर आ गई वही काफ़ी है. बाकी सब अच्छा था टूर वगैरह.
20-25 हजार लोग महाराष्ट्र, कर्नाटका, गुजरात से गए थे. कश्मीर में इसके बाद भी, ये घटना होने के बाद भी लोग जाए और खूबसूरत है कश्मीर, कोई डरने की बात नहीं है ऐसे.
नहीं, अब हम तो कभी मुश्किल जाएंगे, हम नहीं जाएंगे अब कभी. जहाँ गोलियां चल रही है और ये हो रहा है तो वहाँ हिम्मत तो नहीं होंगी. हालांकि अब वो उनकी भी गलती नहीं, वो भी बेचारे
या ठिकाणी आपण पाहू शकतो की चीफ मिनिस्टर कार्यालय असेल, त्या ठिकाणचे OSD Munde यांनी संपूर्ण या ठिकाणी तिकीट्स असतील किंवा सगळी व्यवस्था केली. विंकी रुगवानी आपल्या सोबत आहेत आणि विंकी रुगवानी सुद्धा परवापासून संपर्कात होते. विंकीजी, काय सांगाल, देवेंद्र फडणवीस संपूर्ण मोहिमेवर लक्ष ठेवून होते.
तर मग हे जे दहशतवादी आतंकवादी हल्ला झाला त्याची जितकी निंदा केली जाय कमी आहे.
सर मांगे वो उनका ले लीजिए. अभी वो मेरे को है न्यूज़ 18 वालों का, उन्होंने मेरे को बोला मेरा नंबर दे देना, मेरे पास है, बोले मैं दे दूंगा पूरा सब
आमचे जे रूपचंदानी परिवार आहे ते आमचे शेजारी आहे, म्हणजे जरीपटका क्षेत्रात राहतात, म्हणून ते आमच्या संपर्कात होते. आमचे विक्की कुकरेजा आणि मी यांच्या संपर्कात होते आणि आम्ही त्यांना CMO office त्यांच्याशी त्यांचा संपर्क केला आणि म्हणून ते इथे त्यांची पूर्ण व्यवस्था माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेली आहे.
अंडे अंदर
त्याच्यासाठी मी त्यांच्या खूप खूप आम्ही त्यांचे आभारी आहोत.
या घटनेनंतरही ओघ जो आहे तो असाच राहिला पाहिजे यासाठी सुद्धा आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यामुळे नागपूरचे कुटुंब सुरक्षित नागपुरात पोहोचलाय. अमरावतीचे आणि कोराडी इथचे सुद्धा कुटुंबीय जे आहे ते आता विमानाने परतणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.